नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे शिवजयंती आणि एकोणावीस फेब्रुवारी आहे. तर महाराजांची, आपल्या शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे. खरंच खूप असा आनंदाचा दिवस आहे आज आणि खूप जल्लोष असतो आणि भरपूर ठिकाणी अशी शिवजयंती साजरी होते आणि खरंच खूप छान वाटतं. पण आमचं असं होऊन जातं, आम्ही कुठं जात नाही, हे जातात ऑफिसला, यांना सुट्टी नसते. तर संध्याकाळी सात वाजता येतात रात्री आणि आमचं कुठं जाणं होत नाही. पण मला खरं तर रिअली फार आवडतं असं, म्हणजे शिवजयंती बघायला जाणं वगैरे अशा गोष्टी. पण असं आहे, पण मी घरामध्ये पण एन्जॉय करते. घरामध्ये मी आता शिवला, माझ्या शिवला रेडी करते थोडंसं. म्हटलं चला थोडंसं काहीतरी, आता सगळी कामं आवरून झाली होती, तर म्हटलं चला तिला एक थोडंसं साडी वगैरे घालून तिचं थोडंसं छोटंसं एक फोटोशूट करते नॉर्मल. आणि आता जेवण वगैरे फायनली दुपारची वाजलेले आहे दोन आणि मला अचानकच आता मनात लहेर आली. ॲक्च्युली आधी कामातच होते मी, पण अचानक जर माझ्या मनात आलं ना की करायचं म्हणजे करायचं, ती गोष्ट मी करतेच, असं आहे माझं. आता शिवला मी आता थोडंसं साडी घातली आणि ॲक्च्युली मी पहिल्यांदाच घातली बरं का. आमच्या शेजारची मुलगी आहे ना समोरची, तर ती मुलगीच नेहमी जर कधी काही असलं तर शिवण्याला साडी घालून देत असते. पण आज मी फर्स्ट टाईम तिला साडी वेअर केलेली आहे.
फर्स्ट टाइम ना खूप वेळा गेले.
आज पहिल्यांदाच घातली ना मी माझ्या हाताने. लास्ट टाईम एकदम एवढी खास नव्हती घातली एकदा.
त्या दिवशी ना तुम्ही ब्ल्यूवाली साडी घातली होती ना,
त्याला दोन वर्ष झाली.
आणि ना जेव्हा आणि आणि जेव्हा माझा पहिला दिवस होता ना स्कूलमध्ये, त्या तेव्हा घालत होती मम्मी पिंकवाली है ना, पिंकवाली होती शाळा.
ती कशी घातली ती ती फोटो चांगले दिसत होते. हां, तेव्हा घालायचे. हां, ती पिंकवाली दीदीने घातली ती, फिरदोस दीदीने. तरी पण अजून एवढी टापटीप नाही आहे, मी करते प्रयत्न. तर मला आवडतं असं साजरी करायला, छान वाटतं जरा. असं आता शिवानाला मी बांगड्या घालून दिलेल्या आहेत, तिला थोडीशी हेअरस्टाईल करून देते, थांब तिचं पिनअप करून देते. त्याचं पिन आहे का
बिलकुल नाही.
इथं राहिलं ना, नंतर करला आता हे आधी केस विचारून. चला तर मी तुम्हाला दाखवते शिवण्याचा. शेवटी बाप्पांना छोटे केस फार आव अजिबात आवडत नाही, त्यांना मोठेच केस आवडतात.
काकांना आवडता,
हां, संतोष संतोष भाऊ थोडेसे वेगळे, संतोष भाऊंना आवडतात थोडेसे छोटे केस. म्हणजे संतोष भाऊंना जर थोडेसे असे थोडे जरी मोठे केस झाले ना, हां
छोटे भाऊला मोठा आवडतं आणि छोटे भाऊ मोठ्या भाऊला छोटा आवडतं. छोटे छोटे भाऊला मोठा आवडतं आणि मोठ्या भाऊला छोटा आवडतं.
कशी बोलली बघा. तर संतोष भाऊंना छोटे म्हणजे त्या भाऊंना कसं आहे, मोठे असे केस जर दिसले ना, अकराळ विक्राळ दिसले ना, त्यांना हे येतात लगेच तनूचे केस कट करायला लावतात. तनूचे थोडे जरी वाढले ना तरी भाऊ कट करून द्यायला लावतात. पण इकडं हिचे जर कट केले ना, तिच्या बापांना नाही आवडत. आणि हिचे ॲक्च्युली खरंच छान आहेत बरं का, आणि थोडीशी दाट पण दाट पण आहे थोडेसे नाही, भरपूर दाट आहेत तिचे, हेवी केस चांगले दाट आहेत.
आणि खरंच छान आहे, सिल्की आहेत. आणि आज तिने हेअर वॉश तिच्या तिच्याच हाताने हेअर वॉश केलेला आहे. आज मला अजिबातच वेळ भेटला नाही.
मी स्वतःनेच पोणी घातले होते.
हो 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 अशो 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 दादा.
तू बस.
तर चला बघत राहा, व्लॉग कंटिन्यू करत राहा. छोटासाच होईल, जास्त मोठा नाही होणार.
किती वाजले?
मला वाटतं संध्याकाळी आमच्या इथून मिरवणूक पण जाईल बहुतेक, तर मी तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आम्ही जास्त कुठं बाहेर निघत नाही, घरातच आपले कामं धामं आपले घरातच चालतात. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करत राहा. शिवचं फायनल लुक मी तुम्हाला नक्की दाखवेल. चला. सो फायनली मेकअप पण झालेला आहे. असं इकडं तिकडं तर बघू शकता जुडा पण झालेला आहे, हेअरस्टाईल मस्त. आणि आता मेन म्हणजे शिवाजी महाराजांच्या त्या काळामध्ये सगळ्याजणी अशाच लावायच्या चंद्रकोर जी टिकली जी आहे हीच खरी आपली महाराष्ट्राची शान आहे. तर ही चंद्रकोर टिकली मी आता शिवला लावते. ओ ते किती मला ना असं सजवायला फार आवडतो हो, मुलींना छान वाटतं. थांब सो मी तुम्हाला आता फायनल लुक दाखवते. आ बाई गो, आळस यायला लागला आता. फोटो तरी काढ बाई, प्लीज फोटो तरी काढ. चला आता फायनल लुक मी दाखवते तिचं तुम्हाला पूर्ण. चला. सो हे आहे शिवचं फायनल लुक. शिव समोर बघ, इकडे साडी साडी दाखव व्यवस्थित, मागे फिर. तर बघू शकते अशा पद्धतीने मी शिवला साडी वेअर केलेली आहे, एकदम सिंपल सोप्या पद्धतीने. तर मस्त वाटते. आणि तिचा आंबाडा बघू शकताय, सुंदर असा आंबाडा आलेला आहे. इकडे बघ. तर कसं वाटलं लुक शिवचं नक्की मला कमेंट्स करून सांगा. शिव नीट उभी राहा बाळा. थांब शिव, शिव राहू दे ना.
तरी किती देवारा व्हायले
अगं राहू दे, थांब मी काढते. वैतागले आता.
जाऊ दे, बस झालं, बस पण जाऊ दे, जाऊ दे आता, बस झालं.
हा चला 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 खाली.
उन्हाळ्यातून आता येतेच असं झोप. जा.
हां चला,
राहू दे, कधी झोपलाय तो.
वैतागली बिचारी.
आतलं दिसतंय. अगं पदर.
सो आमची फोटोशूट झालेला आहे. शिवचा टेरेस आम्ही वरच्याच घरात गेलो होतो. मला लक्षातच नव्हतं की वरच्या घरामध्ये भाऊन त्यांनी पण मोठं शिवाजी महाराजांची मूर्ती घेतलेली होती. तर इथं माझ्याकडे छोटीशी होती शिवाजी महाराजांची, तर मी त्याच्यावरच शिवाण्याचे फोटो काढत होते. वरती फोटो खरंच छान आलेत. हो, एक नंबर आलेत फोटो. मी आता तुम अपलोड करेलच, तुम्ही बघा फोटो. आता शिव वैतागली आहे, माझे पाय दुखायला लागलेत. इकडे शिव. तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या शिवचे लुक नक्की कमेंट्स करून सांगा. वैतागली ग माझी बाय. तयार झाले का असे वैतागून जातात पोरं खरंच. तर कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. तिला ना ॲक्च्युली नाकातले जी नथ आहे ना त्याच्यानेच थोडासा प्रॉब्लेम येत होता, प्रेसवाली. ॲक्च्युली ही मा मग थोडीशी मोठीच आहे, पण तिला ती आवडतच नाही प्रेसवाली नथ. पण माझी बाय, मी अशीच होती ग लहानपणी, अशीच होती मी, अशीच भाग घ्यायची शाळेमध्ये, अशी डान्सला सगळ्या याच्यात. तर आम्ही हां बस श्रेयाला राग येतो असं जर बोलायला गेलं ना. श्रेयाचा आता श्रेया जास्त इतक्यात उठलेली आहे. तिला सर्दीचा सर्दीचा प्रमाणाच्या बाहेर त्रास होत होता. तिला नाश्ता करून गोळी दिली होती, मग ती झोपे गेली होती आणि फायनली आता उठल्यानंतर ती आता अभ्यास करते. आणि आता इथं आम्ही काय बेटा माझे दादा, माझे बच्चा.
<laughs>
आईला व्हिडिओ कॉल करू का नाशिक आईला एकदा?
कर कर.
हां, तुम्ही ब्लॉग थोडासा कंटिन्यू करत राहा. जर संध्याकाळी जर मिरवणूक जर केली तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. मला वाटतं जातेच आमच्या इथं दरवेळेस, तर मी मी मिरवणूक तुम्हाला नक्की दाखवेल आणि त्यानंतरच ब्लॉगचा एंड करेल. तर शिवचं लुक आता तिच्या पप्पांना, तिच्या आईला दाखवते व्हिडिओ कॉल करून, माझ्या मम्मीला. तर ह्या आईने तर बघितलंच, आता वरती गेलो होतो आम्ही, तर दाखवते मी मम्मीला तिचं लुक.
बाबांना बघितलं नाही, बाबांनी नाही बघितलं.
तर तुम्ही चला कंटिन्यू करत राहा. चल, बाबा झोपलेले होते, बाबांना फोटो टाकू. डॅडी, आमचे डॅडी झोपलेले होते, तर त्यांनी काही बघितलं नाही. त्यांनी जर बघितलं असतं त्यांनी फोटो काढले असते शिवचे. सो चला तर आता ते झोपलेले होते म्हटलं नको त्यांना डिस्टर्ब करायला. तर आता व्हिडिओ कॉल करते माझ्या मम्मीला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. बाई आता मेकअप फोटो शूट करून थकलेले आहेत आणि बाईला खायचं आहे ढोसे. आणि तिने बघू शकताय वेगवेगळ्या शेपमध्ये ढोसे बनवायला लावले. थांबा, ते थोडंसं तेल टाकू दे ना, थांबणार श्रेयाचं तेल काढू गं जरासं थोडं. तर हे ॲक्च्युली आप्प्याचं बॅटर आहे, तर त्यांना आप्पे बनवून देते मी.
बस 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 बस.
बाबा, मम्मीने या त्या कप्प्यात किती तेल टाकलं.
ते पडलं अगं माझ्याकडनं.
एवढं तेल मम्मी.
थांब, ते काढून घेता येईल, निघून जाईल. दाखव. शिव शिव नको, हातात चटका बसेल. दे इकडं.
युट्यूब
श्रेया श्रेया जाऊ दे जाऊ दे, करू दे करू दे. श्रेया जाऊ दे जाऊ दे, नको सोड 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 सोड, जाऊ दे.
मला कराय
तू जा, तू अभ्यासाला बस.
मला कर मला करायचंय, मला करू दे ना.
ते कसं
हो, एकदा करू दे.
हां धर धर. ती थकली बिचारी आता आणि तिला भूक लागलेली आहे. श्रेयाला पण भूक लागलेली आहे. आणि दुपारचे वाजलेले आहेत, दुपारचे काही चार वाजत आले. बापरे, असं टाईम कळतच नाही. बघा आता आहे का वेगवेगळे शेपमधले. आता दाबू नको, प्रेस नको करू. झाले ते ॲक्च्युली, शिव काढून घेत.
सर्कल नाही निघत आहे.
थांब, दिदीला दे. इकडचं एका साईडचं चिटकलं का?
अजून बनव.
खा, काढून घे प्लेटमध्ये. झाले ते, जास्त हे केलं का ते कडक होतील.
चक्कर येऊ राहिली.
सो आता हां
मम्मीला मम्मीला मी पहिले सांगितलं होतं, ते स्टीलचे शेप असतं ना, ते ते पहिले त्याच्यावर टाकायचं, मग डोसा त्यावर बेटर टाकायचं.
हां ओके. वाव, शिवचे बघा छोटे मिनी हार्ट्स, मिनी हार्ट्सचे शेप तयार.
ए मम्मी पडून जाय. ते मम्मी स्टार बघा,
<laughs> तो स्टार बनवायला गेला ॲक्च्युली, तो तुटून गेला थोडा, म्हणजे एवढा शेप व्यवस्थित नाही बनला, पण हे मिनी हार्ट्स बनले आहेत छोटे छोटे. आणि इथं श्रेयाचा पण काहीतरी विचार चाललाय
असं वाटतंय आपण मिनी पॅनकेक्स बनवतोय.
Mini pancake. So आता याला तू काय चटणी देऊ का हे देऊ?
सॉस, सॉरी नाही, जॅम
सो आता यांना नाश्ता देऊन देते. म्हणजे नाश्ता झाला तिसरा पारचा आता.
जॅम मम्मी, jam mummy, jam jam लाव.
हा जॅम नाही, जॅम संपलाय. तर आपल्या इथून मिरवणूक नाही गेली ना श्रेया?
शेजवान चटणी,
माझं काजळ पसरलं.
व्हेरी the Schezwan chutney.
हां काय होतंय? खाऊन घे आणि थोडं बस तिथं एका साईडला.
चक्कर येत आहे तिला.
चला बघत राहा तुम्ही, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. इथं आता यांना नाश्ता देऊन देते, तर तुम्ही कंटिन्यू करत राहा. तुमची शिवजयंती कशी चाललेली आहे? हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि साहेब आज लवकर घरी आलेले आहेत आणि मी सुद्धा शिवण्याला पाच वाजता क्लासला सोडून आले आणि त्यानंतर मी घरातलं थोडंसं आवरून घेतलं. आणि असा असा छोटासा व्लॉग होता. तुम्हाला कसं वाटलं? मला वाटलं रॅली येईल संध्याकाळी, पण आज रॅली मला वाटतं इकडनं नाही, दुसऱ्या रस्त्याने गेली असेल बहुतेक. तर रॅली काय आली नाही, मला तुम्हाला काही दाखवता आली नाही. सो बघू, जर संध्याकाळी जाणं झालं तर जाऊयात बाहेर थोडंसं, पण मला नाही वाटत शक्य होईल, कारण की घरातले आता कामं, परत स्वयंपाक वगैरे आहे घरामध्ये. तर आता मी स्वयंपाकाला लागते, कारण की साहेब लवकर आले तर ते जेवण पण लवकर लागेल. तर त्यासाठी म्हटलं आता व्लॉगचा एंड इथंच करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला आणि शिवचं मेकअप कसा वाटला, शिवचे फोटोज तुम्ही लाईक केले पण असतील, जर नसेल केले तर नक्की इंस्टाग्रामला जाऊन व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.